केंद्र सरकारने आपल्या अंतिम अर्थसंकल्पात अल्पभूधारक शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देणाऱ्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेची घोषणा मोठ्या थाटात केली. या थाटापेक्षाही या योजनेची अंमलबजावणी मोठ्या जोशात केली. महाराष्ट्रातील एक कोटी एकवीस लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार असेही सांगून टाकले. पण या योजनेसाठी किचकट अटी आणि नियम यांची चाळणी लावली जाईल हे सांगायचे विसरले. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्याऐवजी अपमानच केला. महाराष्ट्रात एक कोटी एकवीस लाख पंचावन्न हजार शेतकरी अल्पभूधारक आहेत. यापैकी फक्त सत्तर लाख बहात्तर हजार शेतकरीच या योजनेसाठी पात्र ठरवले. हे शेतकरी फक्त पात्रच ठरवले. यापैकी केवळ अकरा लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले. त्यातही अनेक शेतकऱ्यांचे पैसे खात्यातून परत घेण्यात आले. राज्यातील अकरा लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा केल्याची माहिती कृषी आयुक्त कार्यालयाने दिली आहे. खरंच सरकारला शेतकऱ्यांचा सन्मान करायचा होता की अपमान? तुम्हाला काय वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत. नमस्कार.